इव्हिनिंग सर्वांना. फ्रेंड्स, आजच्या या लाईव्ह नवीन व्हिडिओमध्ये आपण पी सी मेंटेनन्स कसं राहील ते बघणार आहोत. तर पी सी मेंटेनन्स या टॉपिकमध्ये आपण पी सी बेस्ट वर्किंग कंडिशनमध्ये आपल्याला कसा ठेवता येईल, पी सीपासून बेस्ट रिझल्ट कसे मिळतील हे सर्व आज बघणार आहोत. तर फ्रेंड्स, माझी एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. पी सीच्या आजूबाजूचे वातावरण, एन्व्हायरमेंट. जर पी सीच्या आजूबाजूला खूप धूळ व कचरा असेल आणि वातावरणामध्ये दमटपणा असेल तर पी सीच्या आतील इंटरकंडिशन बदलची रियालिटी खात्री खूप कमी होते. सर्वांकडे कम्प्युटर असते, तर कम्प्युटरची आपल्याला नेमकं कसा मेंटेनन्स ठेवता येईल, कसं त्याला क्लीन ठेवता येईल या संदर्भामध्ये आज आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर पी सीच्या आजूबाजूला खूप धूळ व कचरा असेल आणि वातावरणामध्ये दमटपणा असेल तर पी सीच्या आतील इंटरकनेक्शनबद्दलची रियालिटी रिलायबिलिटी ही जी रिल रिलायबिलिटी खूप कमी होते. आयडियल वातावरणामध्ये पी सी व्यवस्थित काम करतात. जसे स्वच्छ, धूळ नसलेल्या, गार, शांत, जास्त दमटपणा नको आणि जास्त ड्रायसुद्धा नको, अशा वातावरणामध्ये पी सी वा व्यवस्थित काम करतात. जर वरीलप्रमाणे वातावरण असेल तर मनुष्य आणि पी सी दोघांचीही प्रॉब्लेम कमी होतील. पी सी जर बंद पडू नये असे वाटत असेल तर त्याच्यात मेंटेनन्ससाठी काही तास द्यावे लागतील. फ्रेंड्स, सर्वांकडे कम्प्युटर्स आहेत आणि कम्प्युटर्सला आपण अप टू डेट कसं ठेवायचं, कसं ठेवता येईल या संदर्भामध्ये आज आपण आपल्या आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर उष्णता आणि थंडी हे जर असलं तर ज्या जास्त उष्णतेमुळे इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स लवकर खराब होऊ शकतात आणि सर्व कंपोनंट्स पॉवर वापरतात आणि त्यातील काही उष्णतेमुळे खराब पण होतात. उदाहरणार्थ I C chip गरम झालेली आढळते, सर्व इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट्सला फायनाईट लाईफ टाईम असतो. त्यामुळे पी सीसाठी ambient twenty five degree Celsius temperature असलेले महत्त्वाचे असते. जेवढी जास्त कॅबिनेटमधील हवा फॅन बाहेर टाकेल तेवढी जास्त उष्णता ल लवकर बाहेर पडेल. पी सी ऑन केल्यावर कंपोनंट्स गरम होतात आणि पी सी ऑफ केल्यावर कंपोनंट्स थंड होतात. त्यामुळे कंपोनंट्समध्ये प्रसारण, एक्सपान्शन आणि आकुंचन, कॉन्ट्रॅक्शन क्रिया होत असतात आणि त्यांच्यामध्ये मेकॅनिकल स्ट्रेस निर्माण निर्माण होत असतात. हे प्रॉब्लेम सॉकेटमध्ये बसवलेले I C चिपमध्ये मदरबोर्डवर डायरेक्ट सोल्डर्ड केलेले I C चिप्सपेक्षा जास्त असतात. फ्रेंड्स, प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करायचं आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. ओके. थंडीमुळे हवेत दव पडते. दवामुळे कनेक्टर्स आणि I C सॉकेट्सच्या मेटल सरफेसवर ऑक्सिडेशन होते. त्यामुळे नको असलेले देखील कॉन्टॅक्ट्स होतात. पी सी खिडकीला लागून ठेवू नका, कारण डायरेक्ट सूर्यप्रकाश त्यावर पडेल. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर, तापमान फोर्टी डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त होऊ शकते. सिस्टीम युनिट आणि मॉनिटरच्या केसिंगवरील व्हेंटिलेशन सॉइट्स झाकलेले जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसंच सिस्टीम युनिटच्या मागे जर जास्त जागा नसेल तर फॅन फुल एफिशियन्सीने काम करणार नाही. फ्रेंड्स, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करायचं आहे व्हिडिओला, ठीक आहे. नाही आवडली तर लाईक पण करायचं नाही आणि सबस्क्राईब पण करायचं नाही, पण आवडलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, ठीक आहे. आता दमटपणा हे बघणार आहोत. याच्यामध्ये नेमकं काय इम्पॉर्टंट आहे. हवेतील आर्द्रतेमुळे विद्युत प्रवाह चालू असताना मेटल पार्टच्या सरफेसचे ऑक्सिडेशन होते. तसेच इन्सल्ट इन्सुलेशन अधातूचे मटेरियलचे ब्रेकडाऊन होते. दमटपणा दमटपणामुळे पी सीमध्ये जास्त प्रॉब्लेम होतात. आता धूळ आणि कचरा नेमका मेन प्रॉब्लेम. कम्प्युटरची रिलायबिलिटी धुळीमुळे कमी होते. सतत पी सीची साफसफाई केल्यास प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कलर मॉनिटर हे स्टॅटिक चार्जमुळे जास्त डस्ट अट्रॅक्ट करतात. मॉनिटरच्या स्क्रीनवर स्टॅटिक चार्ज डेव्हलपर होत असल्याने स्क्रीनवर जास्त धूळ दिसते. पी सी सिस्टीम युनिटमध्ये कूलिंग फॅनमुळे धूळ आत घेतील घेतली जाते, कारण ते व्हॅक्यूम डिनरचे काम करते. फॅन पी सीमधील गरम हवा बाहेर फेकायचे काम करतात, जी व्हेंटिलेशन स्लॉट आणि डिक्स डिस्क ड्राईव्ह स्लॉट्स मधून आत येते. एफ डी डीमध्ये धूळ साचत राहते. ती धूळ फ्लॉपी डिस्कवर ट्रान्सफर केली जाते. त्यामुळे रीड एरर्स आणि दुसरे फी दुसरे फेलर फेलरला सामोरे जावे लागते. डस्ट कंपोनंट्सवर चिटकून राहिल्याने त्याची हार्ड डिसिपेट करण्याची ॲबिलिटी कमी होते. धूळ प्लग्स आणि सॉकेट्समध्ये साचत राहते, त्यामुळे कॉन्टॅक्ट्समध्ये प्रॉब्लेम्स येतात. जर आपण पी सी धुळीच्या वातावरणामध्ये ऑपरेट करत असलो तरी जास्तीत जास्त प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स करणे जरुरीचे असते. पी सी नेहमी कमी डस्ट असेल तिथे ठेवण्याचा प्रयत्न करावा. कीबोर्डमध्ये धूळ आणि कचरा जास्त साचतो, तसेच त्यामध्ये जाळ्या आणि सिगारेटीचा धूर पण जातो. या सर्व कारणामुळे काही काळानंतर कीबोर्डमधील कीज जाम होऊ लागतात. फ्रेंड्स, ज्या ह्या सर्व गोष्टी मी सांगत आहे related with the P C, तर ह्या सर्व गोष्टी जर होत असेल तर नक्कीच माहिती योग्य आहेत, है ना? तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे सर्वांनी आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. ठीक आहे. आता त्यानंतर परत काय म्हणतंय, कीबोर्ड रेग्युलरली प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स म्हणून स्वच्छ करत जावे. कीबोर्डवर पारदर्शक प्लॅस्टिकचे कव्हर घालावेत, त्यामुळे धूळ, कचरा आणि लिक्विड यामध्ये जाणार नाही. तरी पण आपण कीबोर्ड आणि कीज प्रेस करू शकतो. डस्ट आणि डर्ट ही पी सीच्या कॅबिनेटवर दिसतेच. डर्टी कम्प्युटर बघायला आणि ऑपरेट करायला ऑपरेटरला अनप्लिझंट वाटतो. नेहमी कॅबिनेटचे कव्हर पुसल्याने धूळ आत कमी जाते आणि मशीन मशीनची रिसेल व्हॅल्यू वाढते, है की नाही फ्रेंड्स? माहिती आवडत आहे असं मलासुद्धा वाटत आहे. नक्कीच व्हिडिओला लाईक कराल. ठीक आहे, thank you. आता static static electricity static electricity बघू. हा पण पॉईंट छान आहे. ठीक आहे, ज्यांच्याकडे कम्प्युटर आहेत त्यांच्या त्यांनी ही माहिती नक्कीच बघायला पाहिजे, ऐकायला पाहिजे आणि आपला पी सी त्या प्रकारे स्वच्छ क्लीन ठेवायला पाहिजे. ठीक आहे. जेव्हा लोक एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये येणाऱ्या येणाऱ्या जाणार करतात तेव्हा त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकल चार्ज तयार होतो. हा इलेक्ट्रिकल चार्ज पुढील फॅक्टर्सवर डिपेंड असतो. आता लोकांनी कुठले कपडे घातलेत, त्यांनी पायात घातले काय ते शूज, फ्लॉवरचे कव्हरिंग कुठल्या प्रकारचे आहेत आणि वातावरणातील आर्द्रता तसेच ते भरत असलेली चेअर कुठल्या प्रकारची आहेत. स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी ही लोक स्थिर उभे राहिल्यावर आपोआप ग्राउंड केली जाते. जर कोणी कोरड्या वातावरणात एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये सतत येत जात जर असेल तर त्यांनी कुठल्याही धातूच्या वस्तूला हात लावला तर स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी ग्राउंड होते आणि त्याला किंवा तिला इलेक्ट्रिसिटी स्ट्रोक जाणवतो आणि त्याला किंवा तिला इलेक्ट्रिसिटी स्ट्रोक जाणवल्यानंतर स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी जर कम्प्युटरमधील कंपोनंट्सला चुकूनही दिला दिली गेली तर ते डॅमेज होऊ शकतात. खालील साध्या गोष्टी अवलंबल्यास कंपोनंट्स स्टॅटिक डिस्चार्जमुळे डॅमेज होण्यास टळू शकतात. प्रथम नेहमी कॅबिनेटला हात लावावा किंवा जी वस्तू ग्राउंड केलेली आहे तिला हात लावावा, नंतर सर्किट बोर्डला हात लावावा. ठीक आहे. तुमच्याकडे जर असेल ना पी सी तर या पद्धतीनं तुम्ही नेहमी त्या पी सीला ठेवा, म्हणजे नीट राहील. ठीक आहे. तसंच शक्यतो कुठल्याच पिन्सचा डायरेक्ट हाताचा स्पर्श करू नये. शॉक आणि व्हायब्रेशन. पी सी हे कॉन्स्टंट व्हायब्रेशन सहज करू शकत नाही, त्यामुळे चिप सॉकेट्समधून बाहेर येऊ शकतात आणि कनेक्टर्स लूज होऊ शकतात. शॉक्स किंवा एकदम पी सी चालू असताना सडन इम्पॅक्ट त्याला हानिकारक ठरू शकतो. हार्ड डिस्क या सडन स्टॉक आणि व्हायब्रेशनला टिकू शकत नाही. आता वर्किंग कंडिशनमध्ये जर पी सी हलविला तर हार्ड डिस्क डॅमेज होऊ शकते आणि त्यातील डाटाचा लॉस होऊ शकतो. पी सीची योग्य ती काळजी घेतली तर बरेचसे प्रॉब्लेम कमी होऊ शकतात, असे की मेकॅनिकल फेलर्स, धुळीपासून मुक्तता, सतत हार्ड डिस्कचा बॅकअप घेऊन ठेवत जावा, त्यामुळे हार्ड डिस्क प्रॉब्लेम आल्यास फॉर्मॅट करता येते. पी सीचे प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स हे दोन प्रकारे होऊ शकते. एक युजर स्वतः चेक करेल ते, दुसरे ते सर्व्हिस टेक्निशियन करेल ते. आता वीकली पी सीचे मेंटेनन्स कसे करावे? सर्व डेटचा बॅकअप घ्यावा. P C, monitor, keyboard, printer स्वच्छ करावे. P C monitor, keyboard, printer स्वच्छ ठेवावा. सर्व लीड्स आणि केबल्स फुल्ली सॉकलेसमध्ये सेक्युअर्ड आहेत की नाहीत ते चेक करावा. स्वच्छ कपड्यावर क्लिअरिंग सोल्युशन घेऊन कॅबिनेट, मॉनिटर आणि कीबोर्डवरील की स्वच्छ करायचे. ठीक आहे फ्रेंड्स, प्रत्येकजण करतातच अशा साऱ्या गोष्टी, that's no matter, आहे की नाही? साहजिकच आहे. म्हटलं चला असो, माहीत असतं सर्वांना आपल्या गोष्टी अप टू डेट ठेवायच्या, क्लिअर करायच्या, स्वच्छ ठेवायच्या, पण म्हटलं चला शेअर करावं ह्या पण गोष्टी, आहे की नाही? केबल्स आणि कनेक्टर्स यामुळे पी सी ऑपरेटिंगला खूप प्रॉब्लेम्स येतात. पॉवर सप्लाय प्लग हा नीट पॉवर सॉकेटमध्ये खोचलेला नसतो. डाटा केबल्स हा खेचल्या जाऊन पिन आणि केबल्स खराब होऊ शकतात, त्यामुळे केबल्स आणि कनेक्टर्स नेहमी काय करायचे आहेत, नेहमी करायचे आहेत. आता तिमाही मेंटेनन्स. पी सी आणि मॉनिटर कपड्यांचे स्वच्छ करायचे, कीबोर्ड स्वच्छ करायचे आहेत. कॅबिनेट आणि लीड्स दोन्हीही फुल्ली सेक्युअर्ड आहेत की नाही चेक करायचे आहेत. पी सी सुरू करून डेक्स्टी ड्राईव्ह हेड क्लीनर वापरून स्वच्छ करायचे आहेत. पी सीच्या बाहेरील सर्व केबल्स आणि लीड सिस्टीम युनिटपासून वेगवेगळे करावे. नंतर कॅबिनेटचे कवर काढायचे. कपड्यांनी आणि छोट्या व्हॅक्यूम क्लीनरने आतील कचरा आणि डस्ट स्वच्छ करायचा आहे. एक्सपान्शन कार्ड्स फिट केलेले स्क्रू काढावे. एक्सपॅक्श एक्सपेन्शन स्लॉटमधील कचरा आणि धूळ कापडांनी आणि छोट्या व्हॅक्यूम क्लीनरने स्वच्छ करावे. पुन्हा एक्सपेन्शन कार्ड्स लावावेत. आतील केबल फुल्ली सॉकेट्समध्ये सेक्युर्ड आहेत की नाही चेक करायचं आहे. नंतर कॅबिनेटचे कवर लावून लीड्स आणि केबल्स जोडून पुन्हा पी सी सुरू करायचे आहेत. कीबोर्ड स्वच्छ करताना तो अपसाईड डाऊन पकडून छोट्या व्हॅक्यूम क्लीनरने स्वच्छ करावा. नंतर प्रत्येक की काढून त्याच्या खालील कचरा आणि डस्ट कापडांनी आणि ब्रशने साफ करायचं आहे. ठीक आहे. तसंच एक्सपान्शन फ्रेंड्स, एखादं काही तुमच्या हातातून ऐकताना सुटलंसुद्धा तर परत तुम्ही काय करू शकता, नंतर अपलोड झालेला व्हिडिओ नंतर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, that's no problem. पण व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, एवढं तर करू शकता. व्हिडिओला like, just do it. Expansion कार्डच्या कनेक्टर्सवरील डर्ट काढण्यासाठी इरेझर रबर यावर घासावे. नंतर इरेझर पार्टिकलच्या कनेक्टरवर नाहीत याची खात्री करूनच ते काय करायचं आहे, एक्सपान्शन कार्ड परत स्लॉटमध्ये बसवायचे आहे. ठीक आहे. आता prevent preventive maintenance of printers. Friends, माहिती कशी वाटली नक्कीच तुम्ही लाईक केल्याच्या नंतरच ते मला कळेल की माहिती आवडत आहे. अदरवाईज समोरचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते नक्कीच घेणार नाही.
Preventive maintenance of printers हा पण पार्ट छान आहे, बघू. प्रिंटर्समध्ये बरेचसे भाग मेकॅनिकल असतात, त्यामुळे त्याचे वेळोवेळी मेंटन मेंटेनन्स होणे जरुरीचे असते. मेंटेनन्स पुढीलप्रमाणे करावे. धूळ आणि पावरचे तुकडे प्रिंटरच्या आतील भागातून स्वच्छ करायचे आहेत. प्रिंटरच्या पेपर फीड पाथमधील अडथळे दूर करावेत. जे पार्ट खराब झालेले आहेत ते रिप्लेस करावे. उदाहरणार्थ ribbon, head, ribbon link test इत्यादी. दर दोन महिन्यांनी का करावयाचे प्रिंटर्स ते प्रेझेंटिव्ह मेंटेनन्स कोणते आहेत? आता बघा, प्रिंटर्समधील सर्व भाग काढायचे आहेत, पार्ट्सवरील सर्व डस्ट साफ करायचे आहेत. त्यासाठी बाजारामध्ये काही सोल्युशन मिळतात, ते वापरावी. तर या सर्व भाग परत नीट काढले तसे बसवावेत. वरील प्रमाणे सांगितलेली प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्ससुद्धा करावेत. ठीक आहे. छोटासा पार्ट होता जो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. फ्रेंड्स, आवडलं तर नक्कीच लाईक करायचं आहे आणि सब सबस्क्राईब करून इतर मित्रांसोबतसुद्धा शेअर करायचं आहे. ठीक आहे. तर आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. लाईक नाही केलं, एकाच व्यक्तीने लाईक केलं आहे, कारण तुम्ही लाईक करत नाही त्याच्यामुळं माझा पण इंटरेस्ट वाढत नाही. सो सो जर माहिती आवडत असेल तर नक्कीच तुम्हाला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. चला, good night, see you again new episode, bye bye.